नमस्कार मंडळी, स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. मागच्या ब्लॉगमध्ये जसं की तुम्ही बघितलं होतं, मी जे काही किचनच्या पडदीवरती डबे होते मोठे मोठे, तर ते डबे घासले आणि काही थोडेफार बाकीचे छोटे मोठे भांडे घासले होते. आता मी ना दिवसभर जॉबवरती असते आणि ज्या दिवशी संडे असतो ना त्या दिवशी ना असं म्हणजे कुणाच्या गावाला जायचं, कुणाच्या सुखाला जायचं, कुणाच्या दुःखाला जायचं, मग कुठं बाहेर फिरण्यासाठी जायचं, खरेदीसाठी जायचं, हे सगळं चालूच असतं. त्यामुळे ना संडेच्या दिवशी असे काही कामं करायला पण वेळ नाही मिळत आणि वेळ मिळाला तरी खूप सारे कपडे धुण्याचे पेंडिंग असतात, बेडरूमची क्लिनिंग बाकी असते. त्यामुळे ना हे जे किचनमधले कामं असतात ना ते राहिलेलेच असतात. मग एके दिवशी जॉबवरून आल्यानंतर ना मी ते भांडे धुतली होती आणि आजही जॉबवरून आल्यानंतर म्हणजे 4:30 4:45 वाजलेले आहेत. मग मी ना सगळ्यात पहिले भांडे बाहेर काढले जे की मला धुवायचे होते. मग ते भांडे बाहेर काढले आणि धुण्यासाठी घेतले. भांडे धुण्यासाठी घेतले तेवढ्यातच चहा बनवायचा होता. बाहेर कोणीतरी आलेलं होतं. मग रायबाच्या पप्पांनी चहा बनवायला सांगितलं, तो चहा बनवून दिला आणि पुन्हा भांडे धुण्यासाठी सुरुवात केली. आता जे जॉबवरचे टिफिन वगैरे होते, दिवसभराचे भांडे, ते धुवून घेतले पहिले आणि मग जे बाकीचे भांडे राहिलेले होते म्हणजे मोठे मोठे पातेले ॲल्युमिनियमचे, त्याच्यानंतर तांब्या पितळाचे हंडे, कळशी आणि गंगाळ वगैरे, तर ते सगळं धुवायचं बाकी होतं. आता ना दिवसभर जॉबवरून थकून आल्यानंतर ना इच्छा तर नाही होत काही खूप सारे कामं करायची, पण मग प्रॉब्लेम असा असतो की आपण जर आपल्या घरात काम नाही केलं तर आपल्या घरातली बाकीची कामं कोण करणार? त्यामुळे हे सगळे कामं करणं पण फार जास्त महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा आपलं घर स्वच्छ, टापटीप, नीटनेटकं असतं तेव्हाच आपल्याला घरामध्ये राहण्यामध्ये मजा वाटते आणि घर प्रसन्न असलं ना तर आपलं मनसुद्धा ऑटोमॅटिकली प्रसन्न होत जातं. त्यामुळेच मी पहिल्या दिवशी म्हणजे त्या दिवशी ते बाकीचे भांडे धुवून घेतले आणि मग राहिलेले भांडे आज जॉबवरून आल्यानंतर धुणार होते. हे मी पहिले सकाळी ठरवून गेलेली होती की आज जॉबवरून आल्यानंतर काही झालं, किती थकलेली असली तरी पहिले भांडे धुल म्हणजे धुणारच. आणि त्यामुळेच मग मी या ठिकाणी भांडे धुवायला घेतले होते आणि सगळे भांडे टापटीप व्यवस्थित धुवून चुवून घेतले. आता पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे ना सगळे भांडे सोबतही नाही काढू शकत आणि सगळे भांडे जर सोबत काढले तर स्वयंपाकाचा पण वेळ होतो. मग स्वयंपाक करायचा की भांडे धुवायचे की ते भांडे जर पाऊस आला तर घरात तसेच ठेवून द्यायचे, सगळेच प्रॉब्लेम्स येत असतात. त्यामुळे ना सगळे भांडे असे थोडे थोडे एक एक दिवसाच्या आड किंवा जॉबवरून आल्यानंतर आज थोडे, दुसऱ्या दिवशी जॉबवरून आल्यानंतर थोडे असे जर धुतले ना तर स्वयंपाक पण वेळेवरती होतो, घरच्यांना जेवणं पण वेळेवरती मिळतात आणि आपण पण स्वतः जास्त थकत नाही आणि आपलं घरसुद्धा व्यवस्थित दिसतं. आता मी त्या दिवशी भांडे थोडे धुतले तरी खूप छान वाटायला लागलं होतं. आता आज तर पूर्णच भांडे धुवून होतील आणि खूप छान वाटेल. आता हे भांडे धुवून झाल्यानंतर ना आम्हाला ना बाहेरही जायचं होतं. आता नेमकं ना रायबा कधीच दिवसभर झोपत नाही, कारण सकाळी तो लवकर उठतो आणि शाळेत जातो. शाळेमधून आल्यानंतर माझ्यासोबत जॉबवरती येतो. जॉबवरती दिवसभर तो इकडे तिकडे फिरत असतो, तो झोपत नाही, त्यामुळे त्याची झोप होत नाही. आणि आज ना अचानक तो जॉबवरून येत असताना ना गाडीवरती झोपी गेला, बाईकवरती, आणि त्याच्यामुळे मग मी त्याला घरात आणलं आणि कॉटवरती झोपी लावलं तर तो लगेचच झोपला. आता तो झोपला इतका शांत ना की माझे हे सगळे कामं झाले होते, म्हणजे सगळे भांडे धुवून पुसून स्वयंपाक पण झाला होता आणि तरी पण तो उठलेला नव्हता. तुम्ही बघू शकतात भांडे एकदम चकचक दिसतात आणि एकदम छान वाटायला लागलं पूर्ण घर. रायबा अजूनही झोपलेला होता. आता मला माहिती तो उठल्यानंतर त्याला भूक लागेल. 7:45 वाजलेले होते. मग मी त्याच्यासाठी मस्त गरमागरम खिचडी बनवली होती आणि आम्हाला बाहेर जायचं होतं ते कुठं तर हे तुम्हाला दाखवते. हे आम्हाला जायचं होतं बड्डेला, पण रायबा ना झोपेतून उठल्यानंतर मला माहिती होतं त्याला भूक लागेल, त्यामुळे मी पहिले खिचडी बनवून घेतली होती आणि त्याला खाऊ घातली. मी पण 2-3 घास खाल्ले, कारण बड्डेला जाऊन आणि तिथं बड्डे सेलिब्रेशन आणि जेवणाला खूप जास्त वेळ होईल, त्यामुळे ना आम्ही घरूनच मस्त 2-2 घास खिचडीचा छान असा पोटभर नाश्ता केला होता. रायबाने तर पूर्ण जेवणच केलं होतं आणि मी नाश्त्यासारखी थोडी खिचडी खाल्ली आणि त्यानंतर मस्त छान असे तयार होऊन ना बड्डेसाठी आली. आता बड्डेसाठी आल्यानंतर छान मस्त बड्डे सेलिब्रेशन झालं आणि डिनरमध्ये खूप जास्त व्हरायटीज होत्या. त्यानंतर पाणीपुरी होती, नूडल्स होत्या आणि हे पण होतं. पण आम्ही ना फक्त डिनरच प्रॉपर व्यवस्थित केलं, पाणीपुरी वगैरे काही खाल्ली नाही जास्त. आणि त्यानंतर रात्रीच्या 11:30 11:45 घरी असतो. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.